नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट PRASAD GAWDE. आज तुम्हाला म्हणजे खास करून महिलांसाठी जे काही हे घरगुती हिंसाचार होतात तर त्या संदर्भात महिलांनी कुठल्या प्रकारची उपाययोजना केली पाहिजे त्या संदर्भात मी माहिती सांगणार आहे. तर घरगुती हिंसाचार म्हणजे एखाद्या स्त्रीला तिचा पती, तिचा पार्टनर किंवा कुटुंबातील सदस्य जर मानसिक, शारीरिक, आर्थिक किंवा लैंगिक त्रास देत असेल तर तिच्यावरती घरगुती हिंसाचार झाला असे म्हटले जाते. तर सदर महिलेने कुठल्या पद्धतीची उपाययोजना केली पाहिजे? तर सर्वात प्रथम तिने सुरक्षिततेची उपाययोजना म्हणजे सेफ्टी प्लॅन तयार केलं पाहिजे. दुसरं म्हणजे तिने मोबाईलमध्ये सेफ्टी सेटिंग तयार केली पाहिजे. तिसरं, तिने स्वतःला आर्थिक सक्षम बनवलं पाहिजे. चौथं, तिने धोक्याचे संकेत ओळखले पाहिजे. पाचवं, तिने तिच्या विश्वासातील व्यक्तींना या संदर्भात माहिती सांगितलं पाहिजे. सहावं म्हणजे तिने पुरावे गोळा केले पाहिजे. सातवं, तिने कायद्याचा मदत म्हणजे त्या संदर्भात असलेला कायदा या संदर्भात तिने मदत घेतली पाहिजे. आठवं म्हणजे स्वतःला मानसिक त्रास होत असेल तर त्याची तिने काळजी घेतली पाहिजे. नववं, तिने महिला संस्थांकडून मदत घेतली पाहिजे. दहावी, तिने या संदर्भात स्वतःला सेल्फ डिफेन्स म्हणजे स्वतःचे संरक्षण करण्यासंदर्भात कौशल्य प्राप्त केलं पाहिजे. या संदर्भात महत्त्वाचा संदेश मला असं द्यायचा आहे की कुठल्याही प्रकारचा हिंसाचार तिने सहन केला नाही पाहिजे. तसेच तिचा आयुष्य, सुरक्षितता आणि तिचा सन्मान हा सर्वत्र आहे. तसेच ती समाजात एकटी नसून तिच्या पाठीशी संपूर्ण समाज आणि कायदेशीर यंत्रणा उभी आहे. धन्यवाद.